तर आम्ही आता एन्जॉय करणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही नॅशनल पार्कच्या आतमध्ये नदीत जातोय. तर बघा आमचे एन्जॉय. ए चला चला चला. Hello guys, welcome to my new blog. तर आम्ही आज आलो आहे नॅशनल पार्कच्या आतमध्ये. बघू शकता तुम्ही, आम्ही आज नॅशनल पार्कला आलोय फिरायसाठी. तर तुम्हाला आम्ही पार्कमध्ये काय एन्जॉय करतो, काय करतो ते सगळं तुम्हाला आम्ही दाखवू. तर आता आमची अजून माणसं येत आहेत, ती पण येतात थोडी थोडी. ती तुम्हाला दिसते का? ती बघा, ती पण एक येते ते आमची सुकन्या. आणि तुम्हाला हरिण दाखवू काय? तो बघा, तो बघा हरिण बघा, लवकर लाईव्ह हरिण बघा. गाईज हा बघा हरिण, बघू शकता तुम्ही. नॅशनल पार्कच्या आतमध्ये असे असतातच भरपूर, कुठे ना कुठे फिरतच असतात ते. हा एक आहे, अजून असा कळप पण असेल पुढे, दाखवू तुम्हाला आम्ही तिकडे. तो बघा तिकडे पण एक आहे, तो बघा खातोय. हा बघा इथे एक आहे. ही सगळी झाडांची पानं खायला येतात. त्यांची हे बघ, टोक शिंग बघ. इकडे वस्ती आहे, ते लोक राहतात.
तर आम्ही खूप एन्जॉय करणार आहे, एन्जॉय करणार आहे, खूप एन्जॉय.
एन्जॉय करणार आहे, एन्जॉय.
मी त्याच्यासोबत बॉल पण आणणार आहे. तर माझी निष्ठा आहे ना, ती आतून येते आहे.
नवीन फोन घेतला,
भरपूर जण येतात, थांबा आता, आता येणारच आहे.
चष्मा काढू काय? गाईज आता आम्ही इथून चालत आलो तिकडनं, आता इथे थोडं थांबलोय. माझी वहिनी भाऊ बिऊ सगळे येत आहेत. तुम्हाला एक दाखवते. इथे बघा, इथे नवीन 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 प्रकारची सगळी झाडं लावली आहेत. मागे नव्हती पण ही आता सगळी झाडं लावली आहेत नवीन मस्त निसर्गाच्या सानिध्यात. बस पण येते इथे, बाईक्स वगैरे काय अलाउड नाही, सायकल फक्त अलाउड आहे. आम्ही सायकल आणणार होतो पण म्हटलं जाऊ दे, चल चालत चालत जाऊया, तेवढं वॉकिंग पण होईल, मस्त वेट लॉस होईल थोडं. आणि आता तिथे आम्ही पुढे जाणार आहे. तुम्हाला नदी दाखवतो, काकडपट्टी बोलतात त्याला. आम्ही लहान होतो ना तेव्हा इकडे जायचो गणपतीत, सगळे बोजा बिस्तारा कपडे धुवायला शेवटच्या दिवशी इथं काकडपट्टीत यायचो. तुम्हाला काकडपट्टी दाखवतो आम्ही. इकडून शॉर्टकट आहे तो. आता आम्ही कसं, आम्ही इथे राहतो, आम्हाला थोडं माहिती आहे म्हणून आम्ही इकडून शॉर्टकट जातो. बाकीचे कोण नवीन पर्यटक आहेत त्यांना माहित नाही कुठून कसं जायचं ते. आम्ही काय इकडे दर संडेला सुट्टी असली काय येतच राहतो. तर तुम्हाला मी काकडपट्टी दाखवतो, नदी वगैरे वरती धबधबे वगैरे सगळे आहे. तर चला चला.
चला काय, खूप चालून चालू आम्ही दमलो आहे. आता आम्ही खायला बसलोय वडापाव.
बघा आता आम्ही वडापाव खातोय,
ए, नाही नाही नाही, मम्मी मम्मी मम्मी.
ती पण खायला आली आहेत. गाईज ही बघा आमची आलेली आहेत माणसं.
टाटा.
आलो आहे नॅशनल पार्कला सर्व चिल्लर पिल्लर फिरायला, सगळे मजा करायला. तुम्ही पण येऊ शकता, मस्त
हे बघा
आणि
या वडापाव खायला.
काय ते सांग, आपण गेलेलो ना.
आपण गाईज हे बघा बघू शकता आमची अजून मंडळी आली आहेत आणि ही आली आहे आमची माई सांताक्रूज रिटर्न आणि ही सावरपाडा रिटर्न. तर आम्ही आता एन्जॉय करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही नॅशनल पार्कच्या आतमध्ये नदीत जातोय. तर बघा आमचे एन्जॉय. ए चला चला चला,
पोरांसाठी खायला.
आम्ही आता आतमध्ये चाललोय काकडपट्टीत.
आमचं हे संजय गांधी नॅशनल पार्क आहे, खूप मोठं आहे. आम्ही इथे काकडपट्टी नदीमध्ये फिरण्याचा आनंद घेण्यासाठी आलेलो आहोत. बघा आमच्या काकडपट्टी नदीमध्ये किती पाणी आहे.
देऊन टाक प्रत्येकाच्या हातात दे.
खूप एन्जॉय करणार आहे, तर तुम्ही पण बघायला या.
हा मध्ये ठेवायला. इतकं सुंदर निसर्ग तुम्ही बघितला आहे का कधी?
नाही
हा बघा आमचा सुंदर निसर्ग, नॅशनल पार्क.
नॅशनल पार्क बघू शकता तुम्ही.
आणि ही मस्त अशी एक वाट आणि आम्ही चाललो आहे नदीकाठी.
नदीकाठी निसर्गरम्य
नदीकाठी मस्त मजा करायला चाललो आहोत.
माझा पार्टी.
Don't miss हा, come with us, come with us.
Don't come with us. तर गाईज हे बघा आम्ही आता आलोय नदीच्या काठी, बघू शकता तुम्ही.
आमचा रविवार मस्त असा छान एन्जॉय करण्यासाठी.
एन्जॉय करण्यात जाणार आहे
प्रत्येकाला गावी जाता येत नाही, तर त्यांनी ह्या मस्त मस्त सुंदर निसर्गाची
मम्मी, जाऊ जाऊ जाऊ.
निसर्गरम्य ठिकाणी.
एक झलक घ्या.
ते बघा तिकडे पार्टी चालू आहे.
आणि हे बघा इतका उत्साह आहे की जीन्स वरती मोत्याच्या कुड्या घालून आलेले आहेत.
कुठे घातलंय बघा.
मी जातात आहे.
तर गाईज हे बघा आम्ही ही भली मोठी नदी दरी क्रॉस करून त्या काठावर जाणार आहे, एवढे कष्ट करून. बघा तुम्ही आता आम्ही चाललोय. चला बाय, तू सावकाश चाला.
या आमच्या सोबत पार करायला नदी. अशा रीतीने आम्ही नदी क्रॉस करत आहोत.
हे बघा आता आम्ही नदी क्रॉस करतोय.
तरी ही खूप कमी आहे ह्यावेळी.
हा यावेळी खूप
आज पाऊस हळू.
मिट्टू थांब.
ही बाई,
तर गाईस तुम्ही बघू शकता आम्ही आता ही भली मोठी नदी पार केलेली आहे. आता पाऊस पडत नाही म्हणून पाणी कमी आहे. पाऊस असला ना का इथे खूप मस्त एकदम.
किती स्वच्छ पाणी आहे बघ. हो,
आमचं तुम्हाला अड्डा ठिकाण दाखवतो आम्ही. दर टायमाला तिकडे त्या दगडाच्या तिकडे जातो. चला तुम्हाला दाखवतो आम्ही.
आम्ही 2 वर्षांनी आलो ना.
ही बघा आमची कार्की सगळी येत
मागच्या वर्षी आपण नव्हतं आलेलो.
नाही आलो मागच्या वर्षी.
आहेत. काऊ हळू ये.
पाय सरकला माझा.
हा मोठा बदक, तो छोटा बदक, तो सर्वात लास्ट नंबर.
एक दोन एक दोन एक दोन.
आणि एक कुऱ्हाड. कौ जरा आमची उदास झाली आहे, कारण की बाळा नाही. बाळाशिवाय कौ अधुरी, बाळाशिवाय कौ अधुरी आणि कौशिवाय बाळा अधुरा आहे. बघा बिचारे तोंड पडलंय.
राधा के बिना नाही, कृष्णा के बिना राधा अधुरी, ऐसी अधुरी. आहा. अशा रीतीने आम्ही एक नदी पार करून आलेलो आहोत. हा पायात दगड घुसली. अय गो.
गायचे बघा, बघू शकता.
गाईज
बघा हरण, बघा हरण दाखव रे. ही बघ हरण, ही तुम्हाला इथे भेटणार नॉर्मल आहे सगळे.
आणि हरिण चालली आहे, माजलेली हरिण.
ही बघा माजलेली हरिण चालली आहे हरणाला बघायला.
इथेच बस.
हे बघा कसे लहान मुलं एन्जॉय करतायत नॅशनल पार्कच्या नदीमध्ये.
गाईज बघू शकता तुम्ही, आम्ही सगळ्या म्हशी बसले होते सगळ्या.
अम्मा
अश्मयुगी माणूस, आधी माणूस घर बनवण्याच्या प्रयत्नात चालू होता. बघा घर बनवण्याच्या प्रयत्नात चालू आहे अश्मयुगी माणूस.
आमची बिल्डिंग होत नाही, आमची बिल्डिंग होत नाही म्हणून इथे घर बांधायचा प्रयत्न करतात.
आमची बिल्डिंग होत नाही म्हणून आम्ही काय करणार? लाटर
आवाज उठवा, आवाज. आमचं घर द्या, घर.
आमच्याकडे पाण्यात घर बांधायची.
गणपती भेटलाय आम्हाला, एक गणपती भेटला. हा मला एक गणपती भेटला म्हणजे कोणीतरी सोडून दिलाय. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हा चला, आम्ही आता बघा बघा, त्या पाण्यामध्ये ना गणपती पडलेला.
हा, दाखव.
नशीब गणपती केला. दे मामा.
सावन का पानी
हे बघा.
देवाला भरपूर सारी मन्नत केल्यानंतर आमच्या पदरात या देवाने पाऊस दिलेला आहे. अशा रीतीने आम्ही मजा करत आहोत. बादल बरसाती झोली सावन का पानी.
बघा गाईज, आम्ही आता मस्त एन्जॉय केली. आता आम्ही चाललोय घरी. संध्याकाळ झालेली आहे. पाऊस पण पडायचा थांबला. पाऊस खूप कमी पडला. व जास्त पडला असता ना हे सगळं पूर्ण भरलेलं असतं. एवढं एवढं पाणी असतं मानेपर्यंत. आज थोडं कमी आहे, तिथे जास्त आहे पाणी. आता पब्लिक बघू शकता तुम्ही, इथे मासे पण पकडतायत. छोटे छोटे मासे पण त्या तिकडे पकडतायत. ते लोक इथेच राहतात, इकडचेच रहिवासी आहेत ते लोक सगळे इकडेच फिश. आम्ही पण इकडचेच रहिवासी आहोत. आम्ही बाहेर राहतो, हे लोक आतमध्ये राहतात. बस एवढाच डिफरंट आहे. पण मजा आली. चला आता घरी चाललो आम्ही. कसं वाटलं तुला नॅशनल पार्कला आलीस ती?
खूप मजा आली.
बघा ही माझी वहिनी, पांढरी वहिनी.
खूप मजा आली आम्हाला.
आम्हाला मजा आली. आणि आमचे पाठी बघायचे का?
ये
हे बघा आमचे मागणे येतात कट्टर शिवसैनिक मिस्टर बाळा अधिकारी. अख्खा पूर्ण बोरिवली वेस्ट ह्यांनी गाजवलेला आहे. कोणी त्यांचं नाव सांगा, बाळा अधिकारी. आणि ह्यांचं स्वतःच बिझनेस आहे, मस्त मालवणी मेजवानी. तर सगळ्यांनी ऑर्डर द्या हिला, खूप छान जेवण बनवते मस्त.
सगळ्यांनी ऑर्डर द्यावी.
तर तुम्हाला मी हिचा नंबर देईन डिस्क्रिप्शन मध्ये. तर नक्की नक्की हा हे बरोबर आहे.
बाहेरच्यांना ऑर्डर देते पण आम्हाला सोलकढी पाहिजे द्यायची आहे.
तर नक्की हिला ऑर्डर द्या जेवणाची. गाईज आम्ही आता घरचा रस्ता पकडलाय. बघा मस्त निसर्गरम्य ठिकाण आहे. नक्कीच तुम्ही येऊन आमच्या नॅशनल पार्कला भेट द्या. हा ना, हा एवढा आवली कार्टा आहे ना आमच्या ग्रुपमध्ये, ह्याच्याशी आम्हाला करमत पण नाही.
ग्रुपमध्ये हा.
हा बघा, शी बेकार. गाईज तुम्ही बघू शकता आता आम्ही घरी चाललोय. खूप मज्जा केली. आता संध्याकाळ झाली, आता आम्ही खूप थकलो, आता घरी चाललोय बघा. तर गाईज तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.